छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी राजेंची भूमिका साकारणारा अभिनेता विक्की कौशल चित्रपटाच्या प्रमोशनसाठी शहरात दाखल झाला. शहरातील क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष त्यानं केला. यावेळी चाहत्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. वेरूळ येथील घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग इथं विक्की कौशलनं अभिषेक केला. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट छावा हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. शंभूराजेंची शौर्यगाथा मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार असल्यानं शिवशंभू प्रेमींची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. यातच छावा चित्रपटाच्या प्रमोशनसाठी अभिनेता विक्की कौशल छत्रपती संभाजीनगर इथं पोहोचल्यावर त्याने घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. तो शहरात दाखल झाल्यावर त्याला बघण्यासाठी तरुण तरुणींची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. अभिनेता विक्की कौशल हा छावाच्या प्रमोशनसाठी शहरात आला होता. यावेळी विक्की कौशलनं 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या घृष्णेश्वर मंदिरात जाऊन अभिषेक केला आणि दर्शन घेतलं. त्यानंतर शहरातील प्रसिद्ध क्रांती चौकात येऊन त्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलं. तसंच छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी असा जयघोष केला. दरम्यान विक्की कौशलला पाहण्यासाठी क्रांती चौकात मोठी गर्दी झाली होती. ज्या शहरात औरंगजेबाला कबर खोदावी लागली त्या शहरात विक्की कौशल आल्यानं शिवशंभू प्रेमींनी एकच जल्लोष केला. विक्की कौशलनं उघड्या जीप मधून फिरत आपल्या चाहत्यांना अभिवादन केलं. छत्रपती संभाजी महाराज यांची शौर्यगाथा छावा या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. या चित्रपटात अभिनेता विक्की कौशल यानं छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारली आहे. तर अभिनेत्री रश्मिका मंदाना महाराणी येसुबाई यांच्या रूपात दिसणार आहे. नुकताच चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला असून शिवशंभू प्रेमी आणि चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. 14 फेब्रुवारी रोजी हा चित्रपट सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे.
मला हा
विकी सर, आपका छत्रपति संभाजीनगर में छत्रपति संभाजीनगर कर स्वागत करते हैं. एक बार हाथ ऊपर करके जोरदार तालियों के साथ छावा का स्वागत करते हैं. Vicky sir, this is me Meenakshi, आपके लिए दो लाइंस. हो रही है हर तरफ वाह वाह, हो रही है हर तरफ वाह वाह, क्योंकि विकी कौशल लेकर आए हैं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि मला इकडे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल बोलायची गरजच नाही आहे का? पण आता आम्ही याच्यानंतर पूर्ण देशात जाणार, दुनियात जाणार आणि सगळ्यांना सांगणार आपले छावा काय होते.
आणि त्यासाठी मला इकडे यायचाच होतो आणि आशीर्वाद घ्यायचाच होतो की उसके बिना ये पूरा जो अभी टूर करेंगे वो पॉसिबल नहीं है. जिस शहर के नाम में छत्रपति संभाजी महाराज का नाम हो, अगर वहां से आशीर्वाद नहीं लिया तो क्या फायदा? हाँ, बरोबर है कि नहीं? तो आज एक बहुत स्पेशल, हमारी फिल्म का सबसे स्पेशल एक, हाय हाय, काय नाव काय त्याचं? सन्मित. सन्मित, ए इकडे बघ रे.
सन्मित, आगे चल के तू पछताएगा बेटा, विकी कौशल जी हाय कर रहे हैं.
हाय. <laughs> समजते आणि बोलू पण शकतो. तुमच्या जितकी फार छान मराठी नाही बोलू शकतो, पण बोलू शकतो. तर तुम्ही मराठीमध्येच बोला, मला समजतं पूर्ण मराठी.
क्या बात है सर, ऐकून हे सगळ्यांनाच खूप आनंद झालाय. सर, आम्ही सगळ्यांनी ट्रेलर बघितला, हम सबने ट्रेलर देखा. You are incredible in it sir. मैं तो ऑलरेडी ऑब्सेस्ड हूँ.
बघितलं का ट्रेलर? कसं वाटलं? हा, लय भारी. 14 फेब्रुवारीला जायचं आहे, फॅमिलीला घेऊन जायचंय, मित्रांना घेऊन जायचंय, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला घेऊन जायचंय, मुलांना घेऊन जायचंय, मुलींना घेऊन जायचंय, पण जायचं आहे. कारण ह्या 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन्स दिवस नाही, छावा दिवस आहे.